Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहतात Star news marathi. खरं तर आज आपण आलो आहोत विटा येथील या मंदिरात. ही मंदिर जर बघितलं तर दोनशे वर्षे पूर्वीचं मंदिर आहे. या मंदिराला आख्यायिका आहे. दत्त मंदिराची ही मूर्ती आहे. एकमुखी मंदिर म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं.
पंढरपूरच्या मूर्ती पैठणमध्ये तयार झाली असे ऐकण्यात त्यावेळी त्यांनी सांगितले गेलेले आहे. आणि तीन मूर्त्या तयार झाल्या एक प्रकारच्या, एक पंढरपूरला मला वाटतं, एक दुसरीकडे आहे, एक इथलं आहे आहे. आणि त्या मूर्तीला पूर्वी काय साधन नव्हतं, त्यावेळेला बैलगाडीसनं मूर्ती आणल्या जायच्या. तर ती पंढरपूरतर्फे मूर्ती आणताना पंढरपूर मूर्ती पुढे जाईना, बैलगाडी चार बैलगाडी लावल्या, चार बैलं लावली तरी बाहेर निघणार. तर त्यावेळेला लोकात आलं की चंद्रभागेची आंघोळ घातल्यावर बरोबर होईल, म्हणून लोकांनी बैलगाडीच्या लोकांनी सर्वांनी भक्तजनांनी चंद्रभागेचं नदीत आंघोळ घालून मग मूर्ती आपोआप बाहेर पडली. ते इथं प्रतिष्ठा ते महाराजांनी केली. वरच्या बाजूला शंकराच्या पिंडसारखी वाटते. सकाळी आंघोळ घालताना पाहिला तर चंद्रासारखा वरती शंकराच्या पिंडी मुकुटवर आहे आणि जटा पण आहे, मुकुट पण आहे. आणि सगळे म्हणजे तिन्ही देवांचं जे आहे शंख चक्र गदा पद्म डमरू त्रिशूळ माळ हे सर्व त्यांच्या हातामध्ये आहे. अशी मूर्ती सुंदर वाटते. आणि आतल्या बाजूला जे आतल्या बाजूला म्हणजे जे भुयार टाईप आहे तर ती देखील पाहण्यासारखं आहे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर. चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
खरं तर एकमुखी मूर्ती आपण पाहत नाही, पण या ठिकाणी आपल्याला ती बघायला मिळतं. काय वैशिष्ट्य आहे?
नमस्कार, मी सोमनाथ कुलकर्णी, दत्त मंदिर, एकमुखी दत्त मंदिर, विटा ब्राह्मण गल्ली. या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर शके सतराशे चव्वेचाळीस साली ज्ञानसागर महाराज कुलकर्णी यांनी या मंदिराची प्रतिष्ठापना केलेली आहे.
त्यावेळेला आमच्या असं ऐकणं म्हणजे जे आख्यायिका आहे की तिकडून पंढरपुरातनं बी नदीच्या ह्याच्यातनं काढून दोन तीन मूर्ती एका वेळेला बाहेर काढलेल्या पाषाणातल्या. त्यातली ही एक मूर्ती आहे, दुसरी पंढरपुरात विप्रघाटावर आहे आणि तिसरी पैठणला आहे असं ऐकण्यात आहे. अशा तीन मूर्ती एकसारख्या एकाच वेळेला काढलेल्या होत्या. त्यातली ही एक मूर्ती आहे आणि ही पूर्णपणे पाषाणातली आहे. या मंदिराला आज रोजी दोनशे तीन वर्ष जन्मोत्सव वर्षपूर्ती सोहळा असं साजरा करतो आहे आपण. ह्या सर्वांना माहीत आहे की दत्तांची मूर्ती ही तीनमुखी असते, परंतु फार कमी लोकांना माहीत आहे की आपल्या विट्यामध्ये एकमुखी दत्त मंदिर आहे, हे फार कमी लोकांना माहीत आहे. परंतु आता या आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच लोकांपर्यंत ही माहिती मिळेल की इथं एकमुखी दत्त मंदिर आहे. इथं उत्सव प्रतिवर्षी उत्सव साजरा होतो, सर्व मोठ्या भाविभक्तांच्या उपस्थितीमध्ये होत असतो आहे. गुरुचरित्र सप्ताह असतो, वेगवेगळे कार्यक्रम, कीर्तन, प्रवचन, भजन असे कार्यक्रम असतात. जन्मकाळ सोहळा संध्याकाळी सहा वाजता असतो. त्यावेळेला प्रकाश कानडे सर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम असतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसाद आणि दत्त महाराजांची पालखीतून भव्य दिव्य मिरवणूक निघते. असा एकंदरीत सात दिवसाचा आपला हा कार्यक्रम सोहळा दरवर्षी पार पडत असतो.
नमस्कार, माझं नाव गिरीश प्रकाश इनामदार. मी मूळचा विट्याचा आहे. माझ्या दोन पिढ्या आमच्या ह्या मंदिरामध्ये गेल्या. माझे वडील आणि वडिलांचे वडील आणि आजी हे लहानपणापासून गेल्यामुळं एक जिव्हाळ्याचं नातं आहे या मंदिराबद्दल. मी माझ्या आजीच्या मुखातून ह्या मंदिराबद्दल खूप काय काय ऐकलेलं आहे. मी आज तुम्हाला एक खूप गोपनीयता अशी उघड करून सांगतो की भैरवजी भैरवबुवा जे होते त्यांचं आडनाव ज्ञानसागर होतं. ते नंतर महाराज झाले. ज्ञानसर ज्ञानसागर महाराजांना सतराशे बत्तीस साली ब्रह्मज्ञान प्राप्त झालं आणि ब्रह्मज्ञान त्यांना ह्याच मंदिरात तळघरात प्राप्त झालं. जे मंदिराची एक मुखी मूर्ती आहे त्याच्या खालची तळभागामध्ये वीस फुटाचा गाभारा आहे. त्या गाभाऱ्याचं पाणी गणपती मंदिरातल्या विहिरीचं पाणी या ठिकाणी पोचतं पायाला आणि तेथून पाणी घेऊन मंदिराची पूजा पहिली केली जाते. त्यानंतर काळाच्या ओघाने महाराजांनी स्वतः प्रचलित देऊन एक आमच्या महाराजांना सांगून एक स्वयंभूत एक विहीर उभा केली. ती मंदिराच्या मागच्या बाजूला विहीर आहे. आता रोज महाराजांना त्या विहिरीतून पाणी घेऊन आंघोळ केली जाते. असं वेगवेगळं स्ट्रक्चर त्यावेळी एक दृष्टांत असताना हे मिळालं गेलेलं आहे. भैरव बुवांना ब्रह्मज्ञान जेव्हा प्राप्त झालं, त्या भैरवज्ञान ब्रह्म ब्रह्मज्ञान प्राप्त झालं तेव्हा त्यांच्या अंगावरती असंख्य पक्षी चिमण्या छोट्या छोट्या बसलेल्या होत्या. त्याचं एक सुंदर असं चित्र आमच्या आजोबांनी रेखाटलं होतं. ते सुद्धा आम्ही दरम्यानच्या काळात प्रसिद्ध केलं. ह्या दरम्यान ह्या दरम्यानच्या कालावधीमध्ये दोनशे वर्ष पूर्ण झाली. त्या दरम्यान महाराजांनी अद्भुत असं खालून पाणी आम्हाला मिळालं आणि त्या पाण्यामार्फत आम्ही ह्या दत्त महाराजांची विसाव्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये संप संकल्प घेऊन आम्ही शोभायात्रा तीर्थयात्रा काढून घेतली. त्याचप्रमाणे आज तुम्ही बघाल तर भैरवनाथ मंदिरांची जागृत समाधी या ठिकाणी आहे.
त्यांना आम्ही ज्ञानसागर महाराज असं संबोधतो. ज्ञान ज्ञानसागर महाराज हे प्रचंडपणे ताकदीनं या ध्यानावस्थेमध्ये बसले होते आणि त्यांना एक दृष्टांत मोठा झाला. त्या दृष्टांतामध्ये गेल्या अडीचशे तीनशे वर्षापूर्वीचं हा उ- उमराचं झाड आहे. हे उमराचं झाड अडीचशे तीनशे वर्षापूर्वीचं झाड आहे. ह्या अडीचशे तीनशे वर्षाच्या उमरावरती इतके असंख्य पक्षी असायचे की ते ध्यानातून बाहेर आले की ते त्या महाराजांच्या अंगावरती बसायचे. नंतर दत्त महाराजांनी त्यांना स अंतर्मुखी होऊन सांगितलं की तुझी समाधीची अवस्था आलेली आहे. आणि अठराशे बत्तीसला महाराजांनी याच ठिकाणी त्यांचा मुलगा आणि त्यांचे वडील अशा दोघांनी पुढे मागे काळाच्या ओघाने दोघांनी या ठिकाणी समाधी जागेवरती घेतलेली आहे आणि जागृत समाधी आहे. तुम्ही हे बघाल तर जी दत्त महाराजांचा आम्ही पालखी सोहळा द बाहेर घेऊन जातो ती ही आठ एक साधारण एकशे ऐंशी वर्षापूर्वीची पालखी आहे की ही आता ते सागवान म्हणता येणार नाही, चंदन पण म्हणता येणार नाही, वेगळ्याच प्रकारचं लाकूड या ठिकाणी असून महाराज आम्ही यातूनच जी उत्सव मूर्ती आहे ती जेव्हा आपल्या विट्याचा विस्तार खूप कमी होता त्या दरम्यान ती ज्या ज्या रूटवर जाते त्या त्या रस्त्यावरून आम्ही महाराजांची मूर्ती ह्या विटेकरांच्या दर्शनासाठी घेऊन जात असतो. तुम्ही इथं बघाल तर महाराजांच्या पादुका पण आहेत. या पादुका ज्यावेळी त्यांनी हे केली, समाधी घेतली, त्या समाधीनंतर त्यांचा साक्षात दृष्टांत बऱ्याच लोकांना झालेला आहे. ज्याला मूल नव्हतं त्याला मूल झालं, ज्याची गरिबी जात नव्हती त्याची गरिबी निघाली. असंख्य असे लोक येऊन जातात, मागतात आणि मिळून जातं. सहज पुण्य असणारं हे आमचं तीर्थस्थान आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
खरं तर दोनशे वर्षापूर्वीचं विट्यात या ठिकाणी एकमुखी दत्ताचं मंदिर आहे. खरं तर इतिहासकालीन असा हा ठेवा आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. मुंबई पुण्याहून या ठिकाणी दर्शनासाठी आलाय, काय भक्ती भावना आहे काय?
ॲक्च्युली आम्ही दरवर्षी यायचा प्रयत्न करतो. दत्तगुरूं दत्तगुरू बोलवतात आम्हाला दरवर्षी आणि अ, जी काही छोटी मोठी सेवा असेल आमच्याकडनं आम्ही करायचा प्रयत्न करतो वडिलांच्या बरोबरीनं. सो खूप छान वाटतं. असं मंदिर फार दुर्मिळ आहे की जे अ, खूप एरियामध्ये आम्ही फिरलो तिथं नाही आहे. एकमुखी दत्त आणि खूप मोठा इतिहास आहे. त्याच्यामुळे मनाला जे समाधान मिळतं ते इतर कुठंच मिळत नाही.
दररोज या ठिकाणी येतात, दर्शन घेतात, दिवसाची सुरुवात होते.
दिवसाची सुरुवात रोज होते. मी साडेपाचला उठते, जवळजवळ सहाला इथं एकशे आठ प्रदक्षिणा घालायला येते रोज. दत्त महाराजांची सेवा करायला मिळते. तुळशीचे हार असू दे, फुलाचे हार असू दे, रांगोळीपासून सगळी सेवा मला भेटते. हे माझं मोठं नशीब आहे. का एकमुखी दत्त हे दोनच ठिकाण आहेत मला ते. एक नारायण पुण्याचे तिथं नारायण गम तिथपूर तिथे एक आहे आणि इथे एक जागृत देवस्थान आहे. माझ्यासारखे अनुभव तर कुणालाच आले नसतील. मला दत्त महाराज पावलेलेच आहेत. त्यामुळे अखंड सेवा जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत माझी सेवा घडावी हीच मी दत्तांच्या चरणी प्रार्थना करते. मला असे अनुभव आलेत की माझे मिस्टर आजारी होते आणि असं सांगितलेलं होतं, प्रत्येक इथल्या हॉस्पिटलमध्ये नेलं, सांगली मिरज सगळीकडं नेलं, तरीसुद्धा मिरजेला शेवटच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना घ्याय घ्यायलाच नाही म्हणलेले, म्हटलेले नाही म्हटले, होऊ शकत नाही, माहीत आहे का. शेवट एक डॉक्टरांनी मिशन हॉस्पिटलला त्यांना घेतलं, दहा वर्ष झाली असतील मला वाटते. आणि नंतर मग घेतल्यानंतर डॉक्टर म्हणले काहीच करू शकत नाही, एक टक्केसुद्धा गॅरंटी नाही फक्त. तरीसुद्धा मी म्हटलं ट्राय करा तुम्ही. आणि फक्त माझा दत्तावर विश्वास होता. दत्त महाराजांना म्हणलं नेलं आहे तसं परत द्या. आणि जर एक तास झाला असेल किंवा अर्धा तास, शरीर रिस्पॉन्स द्यायला लागलं. हे माझी जीवनात म्हणतात ना की खरोखर देव असतो, तर खरोखर ती देवाचं मला जाणवलं आणि मला खरोखर देवानी तिथं अनुभूती आली, इतकी मोठी अनुभूती आली की त्यातनं ते बरे झाले. डॉक्टरांनी सुद्धा आश्चर्य केलं. डॉक्टर म्हणले मला सातवं आश्चर्य असं वाटतंय की आठवं आश्चर्य आहे की मी आजपर्यंत इतके हॉस्पिटलमध्ये गेलो, इतके पेशंटला चेक केलं, ही गॅरंटीच देऊ शकत नव्हतो, तरीसुद्धा हे इतकं बॉडी रिस्पॉन्स देऊन इतकं पेशंट चांगलं, त्यांच्या राजीव गांधी म्हणून आहेत मिशन हॉस्पिटलचे डायलिसिस करतात, तर त्यांनी ते पेशंटला बरं केलं. आणि एकदा डायलिसिस चालू झाल्यानंतर पुन्हा बंद होत नाही, पण एक पाच वेळात झालं दत्त महाराजांची सेवा आहे माझी, परत त्यांचं बंद झालं. ही एक त्याच्यापेक्षा मोठा अनुभव, म्हणजे होऊ शकत नाही ते की डायलिसिस बंद होऊ शकत नाही, पण ते झालं. आणि इतके चांगले झाले ते गाडीवरून पुन्हा फिरायला लागले. आणि पुन्हा दहा वर्षानं परत एक तसाच प्रसंग आला. त्यानंतरही त्यांना आम्ही प्रभूला नेलं कोल्हापूरला, आणि आता ते घरात आहेत, पेशंटच आहेत, पण अगदी व्यवस्थित आहेत. ही फक्त दत्ताची केलेली सेवा आहे.
श्रद्धा आणि सेवेचा या ठिकाणी त्यांनी अनुभव सांगितला आहे.
तुम्हाला एक सांगतो माझा अनुभव.
तुम्हाला काय वाटतं?
ॲक्चुअली असं आहे की आम्ही इथेच जन्मलो देवळामध्ये, त्यामुळे लहानपणापासूनच दत्ताची सेवा करणं किंवा अ, असं आहे की दत्तगुरू सोडून दुसरं आयुष्यच नाही आहे असं म्हणू शकतो. सो हे आत्तापर्यंत आम्ही अनुभवलं आहे आणि शिक्षणासाठी असेल किंवा नोकरीसाठी मग आम्ही बाहेर गेलो. सो ते गेल्यानंतर अजूनही असं वाटतं की नाही, आपल्याला वर्षातून जे काही आहे दत्त जयंती सोडायची नाही. त्यामुळे आम्ही दरवर्षी इथं येतो आणि माझे वडील किंवा माझे आजोबा हे लहानपणा म्हणजे आम्ही लहानपणापासून बघितलं आहे की ते इथे हजार हजार लोकांचा हा जो काही दत्ताचा महाप्रसाद असतो तर त्याच्यामध्ये त्यांच्या बरोबरीने आम्ही पण सहभागी असतो. थोडं का होईना पण आम्ही खारीचा वाटा उचलतो त्याच्यातला. इवन कसं आहे, गुंडू म्हणजे सोमनाथ दादा आहे, तर हे सगळ्यांनी मिळून त्यांच्या बरोबरीने तिथं स्वयंपाक करणं किंवा अ, महाप्रसादाला वाढणं हे अ, शक्यतो प्रत्येकाच्याच भाग्यात येतं असं नाही आहे. सो हे सगळं आम्हाला करायला मिळतं, त्यामुळे आम्ही काहीही झालं तरीसुद्धा दरवर्षी इथं येतो आणि दत्तगुरू अ, चा एक आशीर्वाद असू देत, तो नेहमी आमच्या पाठीशी आहे. म्हणजे तो इथं नाही तर पुण्यामध्ये जिथं आम्ही जॉब करतो तिथेही आम्हाला वेळोवेळी जाणवतं की काहीही झालं तरी दत्तगुरू आम्हाला त्याच्यातून तारून नेतात.
अनेक लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, अनेक वयोवृद्ध लोक आहेत या ठिकाणी, महिला आहेत. तुम्ही गेली कित्येक वर्ष येत आहे, अ, काय सांगाल?
मी इथलीच आहे.
मी इथलीच आहे. इथं माझं माहेर होतं ब ब- लाळे बेलीप म्हणून. ही पोरं माझी, एक पोरगं थोरलं गेलं, मग आता दोन पोरं राहिली, ही पोरं करतायत.
खरं सांगू का, मला महाराष्ट्रात यायची इच्छाच नव्हते. देवाने बोलून घेतले मला इथं.
कोणत्या राज्यात होता तुम्ही?
आम्ही कर्नाटकाचे.
बर.
हां, मंगळ मंगळूरजवळ पुत्तूर आहे म्हणून, उडपी, उडपी मंगळूर.
बर बर
हां, मग मी मामालाच दिले मला.
बर.
हां, सक्का. <laughs> मला इथं यायची इच्छा नव्हते, दत्त महाराजांनी बोलून घेतले मला. असं खूप म्हणजे खूप चांगला परिस्थिती नव्हते आमच्या एवढं, आता खूप चांगलं झालं.
नऊ साली लग्न होऊन इथं आले तेव्हा देवळाची इथं कलमदाणी हे असं काही नव्हतं. हे नंतर माझे मिस्टर आणि त्यांचे तीन भाऊ, दोघं भाऊ यांनी मिळून हे सगळं केलं. या देवळाचं सगळं नित्योपचार आता भरपूर प्रमाणात चांगलं सुरू आहे आणि भरपूर सुधारणा झालेली आहे. माझ्या मिस्टरांनी पण भरपूर इथं हे केलेलं आहे. त्यानंतर आता त्यांचे भाऊ दोघं करतायत.
मी इथं येऊन एक अ, तीन चार वर्ष झाली लग्नाला आमच्या. मी ॲक्च्युली आधी पुण्यात जॉब केलेला आहे. त्यामुळं अ, इकडे आल्यानंतर मला सगळेजण विचारत होते की तू अ, म्हणजे सांगलीत राहिलेली असून, पुण्यात मुंबईत जॉब केलेली असून तू विट्याला का म्हणजे हे केलंस? तर त्याचं एक कारण होतं, पहिलं कारण तर होतं की मिस्टरांचा स्वभाव, पण दुसरं कारण होतं की दत्त महाराजांची सेवा करायला मिळेल. आणि आल्यानंतर मला इतके अनुभव आले की ते म्हणजे मी आता शब्दात पण सांगू शकत नाही ॲक्च्युली. इतके छोटे छोटे आणि मोठे मोठे पण अनुभव आले. आणि माझी श्रद्धा आधीपेक्षा, कारण की आधी कसं जॉबला असतो आपण, इतकं काही देवाचं होत नाही आपल्याकडून, पण इथं ज जेव्हापासून मी राहायला आले आणि तसे जसे अनुभव आले तशी माझी देवावरती, महाराजांच्यावरती खूप श्रद्धा झाली आहे.
माझ्या सासूबाई पहिल्यांदा विट्यामध्ये राहायला आल्यानंतर या दत्त मंदिरामध्ये येऊन राहिल्या. छोट्याशा खोलीत त्या राहत होत्या. या लोकांनी इथल्या खूप साथ दिली सगळ्यांनी आणि दत्त महाराजांची एवढी सेवा करून त्यांचं खूप छान झालं, खूप छान झालं. माझे मालक लहान होते, वर्षा दीड वर्षाचे, तेव्हापासून आजपर्यंत दत्त महाराजांची सेवा करत आलो. माझे मालक लहानाचे मोठे इथं झाले. इथल्या सगळ्या लोकांनी खूप सांभाळलं, सगळ्यांनी. सासूबाईंना माझ्या खूप आधार दिला. दत्त महाराजांचं त्यांनी काय काय जे केले ते मला मी आत्ता शब्दात सांगू शकत नाही, पण मला खूप खूप समाधान मिळते केल्यावर. दत्त.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की अनेक वेळा तुम्ही तीन मुखी दत्ताचे मंदिर पाहिले असतील, परंतु एकमुखी मंदिर हे विट्यातील ब्राह्मण गल्ली येथे आहे. या ठिकाणी येऊन या मंदिराचं दर्शन घ्यावं असं इथल्या लोकांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अजितसोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.